हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. हा नाश्ता जगाच्या कु पाठीवर कुठेही जा आपल्याला खूप आवडतो. चला तर मग करूया. मी प्रथम बटाटे उकडून घेतले आहेत. आपल्या गरजेनुसार बटाटे उकडून घ्यायचे आहेत. नंतर मी एका मिक्सरच्या भांड्यात मिरची, अस लसूण, अद्रक, कढीपत्ता यांची पेस्ट करून घेतली आहे. कढईत तेल घ्या. तेल गरम झाला तर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाका. चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. त्यामध्ये वाटलेलं वाटण टाका. याचा आपण वडे वड्यांचं सारण तयार करणार आहोत. वडा रस्सा कुणाला आवडत नाही? वडा रस्सा हा नाश्त्याचा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो, अगदी टेस्टी असतो. एक चमचा हळद टाका. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं बेताचं टाकायचं आहे आपल्याला, कारण की बेसनाच्या गोळमध्ये देखील आपल्याला मीठ वापरायचं आहे. छान मिक्स करून घ्या. आता बटाटे तुमच्या सोयीनुसार गरजेनुसार बटाटे घेऊन कुचकरून घ्या मसाल्यामध्ये. मी एवढ्या बटाट्यामध्ये सहा वडे करणार आहे. तीन माणसांसाठी करते मी. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरनुसार करायचं आहे. आता पावभाजी स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला मसाल्यात. गॅसचा गॅसची फ्लेम इथे मी मंदच ठेवली आहे. बटाट्याचं सारण तयार झालं आहे. आता आपण बेसनाचा घोळ करूया. एक वाटी बेसन घेतलं मी, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकलं आहे, एक चमचा हळद आणि हातावर क्रश करून थोड्या ओवा टाकायचे आहेत आणि चिमूटभर सोडा टाकायचा आहे. मी सोडा टाक दाखवायचा विसरले. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. भजीला करतो त्याप्रमाणे करायचं आहे. थोडे थोडे पाणी टाकून त्याचा घोळ तयार करून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा. आता मी अर्धे वाटी खोबरं घेतलं आहे. कटसाठी लागणारं सामान तयार करते मी. लसूण घेतला आहे, दोन इंच अद्रक आणि एक कांदा. हे सगळं बारीक कापून घेणार आहे मी. आपल्याला हे भाजायचं आहे कटसाठी. छान तव्यावर सगळे जिन्नस भाजून घेऊया आपण. हॉटेलपेक्षा छान होतो वडा रस्सा तयार घरी, शिवाय हायजीन मेंटेन केलं जातं. आता मटकी घेतली आहे मी, पावशेर मटकी घेतली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायची आहे. मटकी स्वच्छ धुवून घ्या. एका कढईत तेल घेतलं मी दोन चमचे. सगळे भाजलेले जिन्नस कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट करून घेतली आहे छान मिक्सरला.
तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण देखील तेल सुटस तर छान परतायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम इथं मंदच असायला हवी. मंद गॅसवर मसाले परतल्याने छान टेस्ट येते, भाजीला कट देखील छान येतो. बघा आता कढीपत्त्याचे दहा बारा पाने टाका त्याच्यामध्ये. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ इथं पुन्हा बेताने टाकायचं आहे, कारण की वड्यांमध्ये पीठ मीठ वापरलं आहे, बेसनाच्या घोळमध्ये देखील मीठ वापरलं आहे. आता कटला थोडं बेताने मीठ टाकायचं आहे आपल्याला. छान मसाले परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. एका कढईत दुसरीकडे पाणी गरम ठेव करत ठेवत आहे मी. गरम पाणी टाकल्याने भाजीला कट चांगला येतो, रंग सुवास देखील छान येतो. आता छान मसाले परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कोरडे मसाले टाकायचे आहेत. मी एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा काळा मसाला वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मसाले वापरू शकतात. माझ्याकडे कांदा लसूण मसाला नाही आहे, तो देखील छान लागतो कटमध्ये. तुमच्या गरजेनुसार आवडीनुसार तुम्ही मसाले वापरा, कमी जास्त प्रमाण ठरवा. मसाले देखील छान तेलात आपल्याला खमंग परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथं मंदच असायला हवी, नाहीतर मसाला जळण्याची शक्यता असते. घरात खूप सुंदर सुवास दरवळतोय. आता आपण स्वच्छ धुतलेली मटकी टाकणार आहोत त्यामध्ये. वडा आणि कट यांचं कॉम्बिनेशन एकदम छान लागतं. मटकी छान परतून घ्यायची तेलामध्ये आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला, आपल्या गरजेनुसार टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर भाजी छान उकळून घ्यायची आहे आपल्याला. झाकण ठेवून घ्या. झाकण काढल्यानंतर भाजी बघा किती छान उकळली, शिजली देखील छान आहे. तरी गॅसची फ्लेम बंद करून भाजी थोडा वेळ उकळून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत आपण वडे तयार करूया. वड्यांसाठी मी कढईत तेल घेतलं आहे, गरम करत ठेवलं आहे. भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घ्या बारीक करून बटाट्याच्या सारणामध्ये आणि त्याच्या आपल्या सोयीनुसार वडे करायचे, छोटे मोठे. मी छोटेच करणार आहे. तीन बटाट्यांचं सारण आहे हे. तीन बटाट्यांमध्ये माझे सहा वडे छान तयार झाले होते, मोठे बऱ्यापैकी मोठ्या साईजचे होते.
आता बेसनाच्या घोळमध्ये आपल्याला वडे टाकून खमंग तळून घ्यायचे आहेत. बघा, पहिले तेल प्रथम तेल गरम झालं की नाही चेक करून बघायचं आहे. सगळे वडे आपण छान तळून घेऊया. वडा रस्सा करायला थोडा वेळ जातो, पण टेस्ट खूप छान होते. हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा आपण घरी बनवून सगळे वडा रस्साचा आनंद घेऊ शकतो. पावसाळ्याच्या दिवसात बाहेरचं खायला आवडत नाही, घरी असे खमंग पदार्थ आपण करून खाऊ शकतो. पावसाळ्यात तळणीचे पदार्थ तर खूप आवडतात सगळ्यांना. गॅसची फ्लेम इथं माझी मीडियम आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तिकडे कट देखील छान तयार झाला आहे आपला. बघा, दिसायलाच इतके छान दिसत आहे. नुसते वडे पावबरोबर देखील खाऊ शकतो आपण, पण आज आपल्याला कट बरोबर खायचे आहेत. मी शक्यतो असे पदार्थ हॉटेलमध्ये खात नाही, घरीच बनवते. छान बटाटवडे तयार झाले आहेत आपले. आता काढून घेऊया आपण एका डिशमध्ये. भाजीचा रस्सा देखील छान उकळला आहे, मटकी देखील छान शिजली आहे. गॅस बंद करते मी इथे. आता आपल्याला सर्व करून घ्यायचे आहेत वडे. डिशमध्ये खाली आपल्याला दोन वडे ठेवले आहेत मी, वरून त्याच्यावर मटकी टाकणार आहे. मटकी थोडा रस्सा असं टाकायचा आहे आपल्याला. हे मट वडा रस्सा आपण हा पाव बरोबर खाऊ शकतो, पण मी असाच खाणार आहे, मला असाच आवडतो. माझ्या मुलांना मी पाव बरोबर देणार आहे. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे वड्यांवरून आपल्याला, आणि आवडीनुसार बारीक जाड शेव किंवा फरसाण टाकू शकता आपण. मी इथे झिरो साईजची शेव वापरणार आहे. दिसायलाच किती छान दिसतो ना मंडळी. आवडल्यास सबस्क्राईब करा. Thanks for watching.